कॉम्रेड गंगाधर गायकवाड साहेब, आमचे रावसाहेबदादा Pawar, Namewar sir, P S I Rode साहेब, सर्व लोकस्वराज्य आंदोलनाचे नांदेड जिल्ह्यामधून आलेले सर्व पदाधिकारी, माता भगिनी, पत्रकार, समाजबांधव मित्र, बराच वेळ झाला, चिंतन बैठक आहे वाढदिवसासोबत. वाढदिवस केला पाहिजे खऱ्या अर्थानं. त्या वाढदिवसाच्या माध्यमातून बी आपल्या जीवनामध्ये केलेल्या कार्याचा लेखाजोखा आपल्यासमोर ठेवता येते. म्हणून गेल्या सात जवळपास तीस वर्षाच्या कालावधीमध्ये, तीस वर्षाच्या अधिक, आता घोडेसाहेब बोलताना सांगितलं की भरांडे सरांची आणि माझी भेट एकोणीसशे पंच्याण्णवला झाली, म्हणजे आज पंचवीस, म्हणजे तीस वर्षे होऊन गेले, त्यापेक्षा पूर्वीपासून यांचं काम चालू आहे, बरोबर आहे. आणि म्हणून एवढ्या कालावधीमध्ये, एवढ्या वर्षाच्या विद्यार्थी अवस्थेमध्ये शिकत असताना आपण शिकत शिकत लढा आणि लढत लढत शिका, हे जे आपण मूलमंत्र आपण महाराष्ट्रामधल्या कार्यकर्त्याला आणि समाजाला देतो आणि त्या मूलमंत्राच्या आधारे आज कार्यकर्ते लढत लढत शिकतात आणि शिकत शिकत लढतात. अतिशय या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीने नियोजन केले आमचे मराठवाडा अध्यक्ष धोंडोपंतराव कैलास सूर्यवंशी, नागोराव पुडकेकर, सुनील जाधव, संभाजी वाघमारे, आमचं कृष्णा, म्हणजे सर्वच दिनेश सूर्यवंशी साहेब जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले आमचे मारुतराव सूर्यवंशी साहेब, ते जिल्ह्याचे ते प्रवक्ते आहेत आणि त्यांनी सुद्धा व्यक्त केले की बाबा मी लवकर जर जुळला असतं या मोमेंटमध्ये म्हणजे अधिक माझ्यामध्ये काय प्रगती झाली असती, म्हणजे अधिक माणसाला घडवण्याची संधी उपलब्ध झाली असती, अशा प्रकारचा त्यांचा हेतू होता. परंतु भावानो, कारण आपले पवार साहेब म्हणल्याप्रमाणे लोकस्वराज्य आंदोलनाचे फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांना भाऊच्या विचारावर अधिष्ठानावर उभं टाकले आणि म्हणून पर्टिक्युलर महात्मा फुले सांगता काय, पर्टिक्युलर सावित्रीबाई काय सांगता, पर्टिक्युलर अण्णाभाऊ काय सांगता आपण, किंवा पर्टिक्युलर बाबासाहेब काही सांगता येत. समता स्वातंत्र्य बंधुत्व, समता स्वातंत्र्य बंधुत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि पर्टिक्युलर एक विषय किंवा एक व्यक्ती नाही, तर या समता स्वतंत्र बंधुत्वामध्ये तिथं छत्रपती शिवाजी महाराज आले, तिथं महात्मा बसवेश्वर आले, तिथं शाहू महाराज आले, सावित्रीमाई आले, आणि बाबासाहेब आले, अण्णाभाऊ आले, लहुजी साळवे आले, हे सर्व मानवमुक्तीचे जे उद्गाते होते, पूर्ण आयुष्य समर्पित केलेले हे जे महापुरुष होते, ते समता स्वतंत्र बंधुत्वासाठी, न्यायासाठी, अधिकारासाठी त्यांचं आयुष्य समर्पित झालं. ते सर्वच या एका वाक्यामध्ये पूर्ण होते भावना. पण वैयक्तिक काय पुन्हा महामानवाचं नाव घेतो किंवा नाही घेत नाही, कारण का बाबासाहेबाच्या नावाशिवाय किंवा समता स्वतंत्र बंधुत्व न्याय अधिकाराशिवाय या ठिकाणी लढाई विशेष पूर्ण होत नाही आणि त्याच्यामुळे ते लोकांच्या स्वराज्यासाठी लढणारं हे आंदोलन आहे. हे समजून घेणं कार्यकर्त्यांनी अतिशय गरजेचं. विषयांतर व्हायचं नाही. तुम्ही सातत्यपूर्ण तीस वर्षापासून, वीस वर्षापासून, पंधरा वर्षापासून, कोणी पंचवीस वर्षापासून आमच्या सोबत लढत आहोत, बरोबर आहे की नाही? आणि मग लढत असताना आपली काय जबाबदारी आहे, आपली काय आयडेंटिफाय आहे, तुम्ही प्रत्येकानं एक दृष्टी ठेवून वागायचा. तुमच्यावर जेव्हा लिडरशिप करण्याची, नेतृत्व करण्याची संधी येईल त्या ठिकाणी तुम्ही ऍक्टिव्ह झाले पाहिजे. तुम्ही दिशाहीन होऊ नये, तुम्ही भयभीत होऊ नये, तुम्ही विषयांतर होऊ नये. आणि म्हणून लोकस्वराज्य आंदोलनामध्ये जे सर्व पद पदाधिकारी आहेत ना, सगळ्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांनी सांगितलं, जेल भरो म्हणलं की आता काय खरं नाही. पवार साहेब, आपण लाट्या खाल्या, काट्या खाल्या, रक्त सांडल्या, जेलमध्ये बी गेल्या, म्हणजे आपल्या कार्यकर्ते ट्रेंड झालेले आहेत, ते कार्यकर्ते ऍक्टिव्ह झालेले आहेत, ट्रेंड झालेले आहेत. आणि म्हणून हे आंदोलन, जेलभरो आंदोलन आमच्यासाठी फार फार मोठा विषय नाही. परंतु आम्ही सरकारला इथं किती प्रमाणामध्ये आम्ही नाकाबंदी करू शकतो, सरकार आमच्यासाठी किती प्रमाणात परेशान होऊ शकते, सरकार आमची किती प्रमाणात दखल घेऊ शकते, महाराष्ट्रामधल्या किती जिल्ह्यामध्ये, किती तालुक्यामध्ये, किती सर्कलमध्ये आम्ही राष्ट्र जेलभरो आंदोलन करू शकतो, हे आपणाला या उद्याच्या एकोणीस सप्टेंबरच्या माध्यमातून दाखवायचं आहे भाऊ. आणि म्हणून या ठिकाणी आपण जवळपास आठ दहा ते दहा बारा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. सर्वप्रथम सखाराम वाघमारे साहेब मारलेले, नारायणराव वितवार, पिराजी गाडेकर, लक्ष्मण निदानकर, मारुती सूर्यवंशी सर, नागोराव कमलाकर महाराज, गायकवाड मुखेडकर साहेब, विश्वास संतोष तेलंग, दिनेश सूर्यवंशी सर, घोडे साहेब, कॉम्रेड भंडारे, कॉम्रेड गंगाधरराव गायकवाड, बर्दापुरे साहेब, रोडे साहेब, रेड्डी साहेब, नामेवार सर, पवार साहेब, मॅडम सुद्धा या ठिकाणी विचार मांडलेले आहेत भावांनो, की आपण या महाराष्ट्रामध्ये गेल्या सातत्यपूर्ण तीस वर्षापासून, तीस वर्षाच्या पूर्वीपासून, विद्यार्थी अवस्थेपासून कसल्याही प्रकारची तमा न करता, कसल्याही प्रकारचं सन्मानाची अपेक्षा न करता, ज्या पोझिशनमध्ये आपल्याला आंदोलन करता आलं, ज्या पोझिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी संघर्ष करता आल्या, ते सातत्यपूर्ण आपण न्यायाचं आंदोलन, अधिकाराचं आंदोलन, सन्मानाचं आंदोलन आपण या बॅनरच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केलेले आहोत. आणि म्हणून सातत्यपूर्ण हे आंदोलन महाराष्ट्रामधल्या मातंग समाजाचा तत्सम समाज, आपली लढाई एका जातीसाठी नाही. कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मातंग समाजाच्या अधिकारासाठी आपण लढतो का?
आपण एका जातीसाठी निश्चितच लढत नाही. आपण होलारला सोबत घेतलो, आपण चर्मकाराला सोबत घेतलो, आपण या ठिकाणी मादिगाला सोबत घेतलो, आपण बौद्धांना सोबत घेतलो, आपण होलार आपल्या सोबत जुडत आहे. आणि म्हणून आपण मातंग मातंग म्हणून गायाचं नाही, तर मानवाच्या मुक्तीचं आंदोलन बाबासाहेबांनी जे केलं, जे अण्णाभाऊने केलं, ते महात्मा फुलेने केलं, ते शाहू महाराजांनी केलं, आणि ते पुन्हा एकदा त्याच मुक्तीचं आंदोलन या महामानवाचा विचार अधिष्ठान म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हे गुलाम झालेल्या समाजाला दलालांनी दलालांची पोळी भाजून घेण्यासाठी, वैयक्तिक स्वार्थ साध्य करण्यासाठी पुन्हा एकदा या इमानदार सोबा समाजासोबत बैमानकीचं काम करण्याचे षडयंत्र चालू असल्या कारणामुळं लोकस्वराज्य आंदोलनाला अधिक ताकदीनं लढणं गरजेचं, अधिक ताकदीनं. तुम्हाला सांगतो, काही काही दिवसापूर्वी काही समाजामधले बाणगुळ म्हणत होते, भराणे सर मौताला आले की या ठिकाणी पदर पसरून पैसे मागतात, भराणे सर लग्नाला आले तरी पदर पसरून पैसे मागतात, भराणे सर बारशाला आले तरी पदर पसरून पैसे मागतात. कशाला पैसे मागतात? पैसे लागत नाहीत चळवळीला, पैसे चळवळीला लागत नाही का? पैसे आंदोलनाला लागत नाहीत का? पैसे पॉम्पलेटला लागत नाहीत का? पैसे पेट्रोल डिझेलला लागत नाहीत का? मग या दलालांना कशाचा अपमान आहे? दलाल म्हणतो समाजाची इज्जत घालतो. हे दलाल काय म्हणतात? भराणे हा समाजाची इज्जत घालतो. अरे ज्या समाजाला सन्मान नाही, इज्जत नाही, प्रतिष्ठा नाही, न्याय नाही, दिवसा ढवळा अन्याय अत्याचार केले जाते, दिवसा ढवळा आया बहिणीवर बलात्कार केल्या जाते, दिवसा ढवळ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांची हत्या केल्या जाते, शेतामध्ये काम करणारा मातंग समाजाचा माणूस किंवा तत्सम समाजाच्या माणसाची हत्या केल्या जाते, तेव्हा तुमची इज्जत कुठे जाते? तेव्हा तुम्ही किती प्रमाणामध्ये रस्त्यावरून आंदोलन करता? तेव्हा तेव्हा त्या प्रमाणामध्ये तुम्ही किती वेळेस येऊन पोलिसाचा लाठी काठी खाऊन तुम्ही समाजाला न्याय देण्यासाठी काम केलात? म्हणून असली जी अवलाद या समाजामध्ये पैदा झाली ना, या अवलादीला सुद्धा आपल्याला ठोकून नीट करणं ही काळाची गरज आहे. कारण का दलालांनी दलालांची दलाली शाबूत राहण्यासाठी दलालांनी कामं करतात आणि लोकस्वराज्य आंदोलनामध्ये पदाधिकारी मानवाच्या मुक्तीचं, अधिकाराचं, सन्मानाचं, संघर्षाचं आंदोलन करून न्याय देण्याचं काम करते. या दोन्ही मधला फरक आपल्याला ओळखून घेऊन त्याला त्याची जागा दाखवणे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. बाबा या ठिकाणी या जयंतीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना भाषणाचं प्रथम सत्र धौजे, दुसरं सत्र भाषणाचं आणि तिसरं सत्र मिरवणुकीचं असते. परंतु धौजे झाल्यानंतर जयंती मंडळाची जे टीमच असते ते दहा बारा मुलं बिचारे जयंती मंडळाचे गाड्या घेतल्या की त्या डीजेच्या शोधामध्ये जातात. जसं काय त्याला नवरदेव शेवंतीला कसं आणतो बारात काढत, तसे दहा बारा गाड्या मागे मोरी लावून त्या डीजेला जयंतीच्या ठिकाणी घेऊन येतात. मग विचार ऐकावं कोण? म्हणजे पवार साहेबांनी सांगितलं या ठिकाणी, आमेवार सरांनी सांगितलं, माणसाला बाबासाहेबांना या ठिकाणी मुक्तीचा विचार दिला, चिंतन करण्याची संधी प्राप्त करून दिली, शिकण्याची संधी प्राप्त करून दिली, या ठिकाणी बोलण्याची बसण्याची संधी प्राप्त करून दिली भारतीय संविधानाच्या माध्यमातून. तेव्हा कुठं आम्ही शिकलो, तेव्हा कुठं चिंतन करू लागलो, तेव्हा कुठं बोलू लागलो. त्याच्या पहिलं काय होतं आपल्यात? एका जागी यायची संधी होती, बोलायची संधी होती, शिकायची संधी होती, माहित आहे ना आपल्याला. आणि म्हणून हे म्हणतात, आणि ही लढाई अधिक गतीनं अधिक ताकदीनं या ठिकाणी जोमामध्ये उभं टाकली असती, आज निश्चितच महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये लाख समाज निश्चितच आला असता. परंतु दलालानं दलालाची दलालकी शाबूत ठेवायचं आहे, त्याला त्याची दुकानदारी करायचं आहे, त्याला त्याची भडवेगिरी करायची आहे. म्हणून आपल्याला तो अनेक ठिकाणी अनेक जागी तालुक्यापासून ते महाराष्ट्राच्या राजधानीपर्यंत गतिरोधक होऊन आपल्याला तो रोखण्याचं काम करतो भावानो. म्हणून आम्हाला या ठिकाणी कर्मचारी आम्हाला किती प्रमाणात मदत केले आणि किती प्रमाणात मदत करतील किंवा करणार नाही हा विषय वेगळा, परंतु हे आंदोलन समोर घेऊन जायचं असलं, ताकदीनं लढायचं असेल, या ठिकाणी राज्यकर्त्यांच्या छात्यावर जर बसायचं असेल तर या ठिकाणी निधीची अत्यंत आवश्यकता आहे. सगळं सोंग करता येते, पैशाचं सोंग करता येत नाही आणि पैशाशिवाय साधन उभं टाकत नाही, साधनाशिवाय ही चळवळ समोर जात नाही भावांनो. आणि म्हणून येणाऱ्या काळाला आपण येणाऱ्या काळात सामान्य मजूरदाराच्या दारोदार जाऊन आपणाला त्या ठिकाणी प्रत्येक गावापासून आपल्याला निधी गोळा करून या ठिकाणी लाखाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रामधल्या काना काना कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा विचार पेरणं आपल्याला काळाची गरज आहे. साहित्याशिवाय तुम्ही काल बघता जे झालं मराठा समाजाचं आंदोलन, किती ताकदीने लढली, किती यंत्रणा, किती गाड्या, जेवणांच्या लाऱ्याच्या लाऱ्या, टेम्पोचे टेम्पो त्यांच्या गावाहून भरून गेले. नांदेड जिल्ह्यामधले काय उदाहरण आहे, महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यामधले उदाहरण आहेत पाहू. आणि म्हणून साधन, पॉम्पलेट, पोस्टर हे साधनाशिवाय तुम्ही कसं काय समोर जाऊ शकता? डिझेलशिवाय गाडी कसं काय हलू शकते? आणि म्हणून साधन अत्यंत महत्वाचं आहे. साधन आपल्याला उभं करायचं आहे. दुसऱ्या बाजूला लढणारा समाज उभं करायचा आहे. तिसऱ्या बाजूला शिक्षण थांबलेलं आहे, या समाजाचं शिक्षण थांबलेलं आहे. दहावी बारावीच्या नंतर मुलं शिकत नाहीत, दहा बारा हजाराचं मोबाईल घेऊन फिरतील, परंतु ते शिक्षण शिकत नाहीत. आणि म्हणून आपण लढतो आरक्षणाची लढाई, आपण आरक्षणाची लढाई लढतो आणि आरक्षणाची लढाई लढत असताना शिक्षण सुद्धा महत्वाचं आहे. शिकत शिकत लढा आणि लढत लढत शिका, कारण शिकलं तरच आपण टिकणार आहोत. आणि शिकलं तर टिकणार नसेल तर या येणाऱ्या वर्गीकरणाच्या लढाईमध्ये येणाऱ्या वर्गीकरणाचा फायदा आपण कशा पद्धतीने समाजाला देणार आहोत. आणि म्हणून भावानो या ठिकाणी आपण अतिशय चौरस राहून, अतिशय जागृत राहून, अतिशय संघटित राहून आणि अतिशय ताकदीने ही लढाई समोर घेऊन जाऊन आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये किमान शंभर कार्यकर्ते उपस्थित आहेत, शंभर कार्यकर्ते उपस्थित आहेत. शंभर कार्यकर्त्यांनी या मनावर जर घेतलं तर या ठिकाणी उद्याचा एकोणीस सप्टेंबरचा जेल भरो आंदोलन हे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला, गृह खात्याला, मुख्यमंत्र्याला या ठिकाणी लक्ष वेधित केल्याशिवाय राहणार नाही. एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे, परंतु ते एका जागी तेवढं मनावर घेऊन, रिस्क घेऊन, जोखीम घेऊन, वेळ देऊन सगळ्या गोष्टीचं नियोजन करून प्रत्येकाने लिडरशिप करा. प्रत्येक जागी डोईवाड येऊ शकता, प्रत्येक जागी भराडे साहेब येऊ शकत नाहीत, प्रत्येक जागी रावसाहेब दादा येऊ शकत नाही. म्हणून सामान्य जरी शाखेचा पदाधिकारी असेल, आंदोलक जरी असेल, तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर, कुण्याही कार्यकर्त्याच्या लेटर पॅडवर तुम्ही पोलीस त्या त्या पोलीस स्टेशनला निवेदन करा आणि त्या ठिकाणी शेकडो, दोनशे, पाचशे, हजार माणसं कशाही माध्यमातून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून त्या आंदोलनामध्ये सामील करून इथल्या घर खात्याला, इथल्या मुख्यमंत्र्यापर्यंत आपलं लक्षवेधी आंदोलन कसं होईल याच्यासाठी तुम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावं. यासाठीच हे बैठकीचं आयोजन आहे. आणि राहिला विषय साहेबांच्या वाढदिवसाचा, अठ्ठेचाळीस वर्ष, अठ्ठेचाळीस वर्ष म्हणजे वीस वर्षासारखेच आहे. जे तरुण असल्यामुळं साहेब अजूनही तरुण आहेत. साठ पासष्ट वर्षाच्या नंतर त्यांना शासनाने जरी साठ वर्षाची मर्यादा घालून घेतली, तुम्ही वृद्ध झाला तरी अजून आपला पैलवान अठ्ठेचाळीस वर्षाचा आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस आपल्यासारखं या ठिकाणी वीस बावीस वर्षासारखे आहेत. आजही जर दंड ठोकलेले आपले नेते तर महाराष्ट्रामध्ये असं घाबरगुंडी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास आपल्याला आहे. आणि म्हणून भावानो, ही लढाई अतिशय ताकदीनं अहो जोमानं आपल्याला महाराष्ट्रामध्ये हर तालुक्यात, हर गावात घेऊन जायचे, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी बराचसा वेळ झाला, मान्यवर काही या ठिकाणी व्हिजिट द्यायला येणार आहेत. साहेबाला वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं आरोग्य सुधारणं, निरोगी राहावं, आपल्याला अधिक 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 प्रमाणात या समाजाची सेवा करण्याची, अधिकार मिळवून देण्याची संधी प्राप्त होऊन या विषयाला आपल्या हातातूनच या विषयाला न्याय मिळावा आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामधला मातंग समाजाचा तसाच एकोणसाठ जात या ठिकाणी सन्मानानं उभं टाकून ही अधिकाराची लढाई त्याचा लाभ घ्यावा, अशा प्रकारची मी आपल्या प्रती शुभचिंतवतो, थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.